मित्रांनो नमस्कार बाबासाहेब दादा चला चला सर त्यांना आलो त्यांना आलो मी सर थोडं मागे थोडं मागे ठिकाणी बोला एकदम बाबासाहेबांना मी नमस्कार अभिवादन करतो शिका सेक्रेटरीवास संघर्ष करा हा फूल मंत्र बाबासाहेबांनी दिला आणि भारताने संविधान बाबासाहेबांनी लिहिलं आणि त्या संविधानाच्या आधारावर घटनेच्या आधारावर आपल्या देशाचं कारभारलं आणि सर्वसामान्य माणसाला आपली शेवटच्या घटनापर्यंत न्याय पोहोचला पाहिजे दलित शोषित पिढीला घटक समाजाचा मुख्य प्रवाह आणला गेला पाहिजे यासाठी बाळासाहेबांची काही अकोला कष्ट घेतले हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि बाबासाहेबांनी आपल्या भारताची घटना लिहिली अनेक जगातल्या अनेक देशांच्या घटनेचा अभ्यास करून जगामध्ये सगळ्या सर्वोत्तम घटना बाबासाहेबांनी लिहिली आणि त्यामुळे आपला भारत देश सर्वसामान्य माणूस देखील फापर्यंत पोहोचतोय बाबासाहेबांच्या घटनेमुळे आणि म्हणून मी पुन्हा या ठिकाणी बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करतो आणि આપણા અને અભિવાદન કરતો જે કુન जे विचार बहाल केले की या विचार <स्थाथ> भिंत असे रक्त राहील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो पुन्हा एकदा भागप्रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र विनम्र अभिवादन धन्यवाद <स्थाथ>